Audio Jungle.
जिल्हा परिषदेच्या आवारात घुमणारे पक्ष्यांच्या आवाजाला भिम जयंतीनिमित्त पक्ष्यांना पाण्याची सोय. उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. यामुळे मराठा सेवा संघाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषदेच्या आवारातील बागेत पक्ष्यासाठी पाण्याची सोय केली आहे. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदेच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय केली असून याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी आणि मराठा सेवा संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाबाबत पक्षीप्रेमी नागरिकांनी कौतुक केले आहे.